नमस्कार मी पंजाब डक आज आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय करा आता लहान मुलाची वयोवर्धाची काळजी घ्या कारण की राज्यात आज बावीस पासून राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे जवळजवळ पारा जवळपास पार चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून लहान मुलाची वयोवर्धाची काळजी घ्या आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यामध्ये आता हो उन्हाची म्हणजे तीव्र लाट असल्यामुळे जवळपास तीस तारखेपर्यंत उन्हाची तीव्र लाट राहणार आहे आणि दिवसा मात्र गरमी खूप राहणार आहे दिवसा अशी गरमी राहील की जसं मुंबईला जसं गेल्यावर गरमी असती तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये मध्य महाराष्ट्रात विदर्भात सगळीक तेवढी गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर बावीस तेवीस चोवीस पंचवीस दरम्यान राज्यामध्ये जवळपास तीस तारखेपर्यंत ता, उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज खेळ घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या हवामान कोड आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज खेळत घ्यायचा प म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतीचे आता मशागतीचे का कामे करून घ्या राहून कारण की आताना म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटा मग त्या समुद्रामध्ये मान्सूनला असं पोषक वातावरण चालू आहे म्हणून हे देखील सांगू इच्छितो आणि राज्यात परत एक सांगू इच्छितो राज्यात सध्या उन्हाची तीव्र लाट असल्यामुळं आता शेतकऱ्यांनी काय करतं सकाळी सकाळी शेतीची कामे आटपून घ्यावी आणि जे काय का, पाहू शकता हे आपल्या शेतामध्ये संपूर्ण नाले सगळे वळा वा, नाला खोलीकरण सगळं करून सगळे कामं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे आणि आमच्या शेतामधून हे अंदाज देत आहे म्हणजे पुढच्या वर्षी ती सोयाबीन तूर याची तयारी करून ठेवायची आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी कापूस करत असताना खूप काय खर्च करू नका काय करा अंतर कमी करा तीन बाई कापूस करा अंतर कमी करा खर्च कमी करा जास्त भांडा म्हणजे खर्चाच्या भांडडी तोडू नका जगाच्या पाठीवर कोणत्याही कापसाचा झाड कमरा इतकं वाढतं त्याला बावीस ते बेचाळीस बोंडे लागतात तीन बाय कापूस केला तर दहा बारा क्विंटल काही न करता कापूस होतो एकदा खरेद्यायचा परत येऊ म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता शेतीची मशागतीचे कामं करून घ्या कारण की राज्य मशागतीचे कामं करून घ्या आता वेळ खूप आणखी आणखी जवळपास दोन महिने राहिलेले तितक्या वेळा संपूर्ण शेतीचे काम येतात पण राज्यात मग आता तीस एप्रिलपर्यंत मग आता हवामान कोरडं राहणार उन्हाची तीव्र वाढत जाणार आहे काही काही ठिकाणी पंचेचाळीस अंशापर्यंत देखील तापमान जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं अचानक वातावरणाबद्दल झालं लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद